कळवण तालुक्यात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. श्रावण महिन्याची सुरुवातच सणांची उधळण करणारी असते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो तो सण म्हणजे पोळा. या सणाला बैलपोळा असेही म्हणतात. खडकी, कोसवण, जयदर, सुळे, मोहबारी, पिपळा, काठरा, लखानी, कातळगाव, साकोरे, भैताणे या गावात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आहे. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीची बैलांची पूजा करतात. शेतीप्रधान या देशात व शेतकऱ्यांच्या या सणाला विशेष महत्त्व आहे. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जा-राजाचा आजचा दिवस मानाचा असतो. पोळ्याच्या सकाळी शेतकरी आपल्या बैलांना नदीवर नेऊन त्यांची आंघोळ घालतो. त्यांच्या अंगाला गेरू लावतात. शिंगाला रंग लावून त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते. गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधतात. अशा नाना तऱ्हेने सजवण्यात येते. शेतकऱ्याच्या घरी बैलांचे स्वागत मोठ्या उत्साहात करतात, तर घरात चुलीवर लाडक्या पाहुण्यांसाठी खीर, पुरणपोळी तयार होत असते. घरातील सुवासिनी बैलांची विधिवत पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देतात. शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातो. त्यानंतर गावातून बैलांची सवाद्य मिरवणूक काढली जाते. अशा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा सण पारंपरिक पोळा साजरा केला जातो. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण, नाशिक.